नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये अळूचं फतफत बघणार आहोत. तर आधी आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अळूचं फतफत किंवा भाजी बनवण्यासाठी आपण जी अळूच्या भाजीसाठी ही पातळ पानं येतात अळूची, ती घेतली आहे. तर ती मी पानं स्वच्छ करून घेतले, त्याला खाज असते ती काढून घेतली, जाड देठ असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. स्वच्छ धुवून घेतली आहे आणि जो त्याचा काळा देठ असतो त्याच्यावरती पण एक साल असते, ती सुद्धा दोन्ही साईडने अशी काढून घ्यायची आहे. हे स्वच्छ करून मी पाण्यातून धुवून नितळत ठेवलं होतं. ह्याला आता आपण बारीक कट करून घेऊया. तर आपल्याला थोडीशी पानं आणि देठं एकत्र करून असा रोल करून घ्यायचा आहे. छान कोवळी अळूची पानं बघून घ्यायची आपल्याला. असा रोल करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 4-4 5-5 पानं घालून व्यवस्थित थोड्याशा काड्या घालायच्या आणि असा घट्ट रोल करून घ्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. आणि एकदम बारीक कट नाही करायचं आपल्याला, आधी मध्ये एक त्याचे दोन समान भाग करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि त्याला कट करायचं आहे. एकदम बारीक कट करत घ्यायचं नाही, कारण आपण हे कुकरला शिजवून घेणार आहोत, त्याच्यामुळे ह्याला जास्त बारीक कट करत नाही राहायचं. आणि अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित कट करून घ्यायचं. सहज कट होतं, त्याला काही जास्त वेळसुद्धा जात नाही. फक्त जी खाज असते ते व्यवस्थित काढली की अळूचं फतफतही छान होतं. तर अशा पद्धतीने आपण सगळी अळूची पानं कट करून घेऊया. तर इथे बघा छान असं आपण अळू बारीक कट करून घेतले. ह्या अळूला खाज खूप असते, त्याच्यामुळे अळू बारीक चिरल्यानंतर असं हाताला कोकम छान चोळून घ्यायचं. काही जणांना ही ट्रिक माहिती नसते, त्याच्यामुळे हाताला खूप खाज येते. तर हे कोकम छान चोळून घ्यायचं. कोकम चोळल्यानंतर आपल्याला जी हाताला खाज लागलेली असते ती जाते, थोडीफार तरी कमी होते. मग कोकम चोळून 5 ते 10 मिनटं ह्याला असंच ठेवायचं, स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि मग त्याला आपलं जे खोबरेल तेल असतं ते हाताला चोळून ठेवायचं. तर आपलं छान असं अळूची पानं कट करून झाली आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय काय घालणार ते बघूयात. काही जण मक्याची कणसं घालतात त्याच्यामध्ये, परत आपण जे वाल पापडी असते ती घालतात, परत लाल चणे घालतात, खूप छान होतात. तर मी आता ह्याच्यामध्ये फणसाच्या सुक्या बिया म्हणजे हटळ्या असतात त्या आणि थोडेसे शेंगदाणे घालणार आहेत. तर मी शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, बघू शकता छान भिजले आहेत. अर्धा तास आधी मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आणि ज्या फणसाची गऱ्यामधील जी बी असते ती मी छान अशी सालं काढून सोलून घेतले. जास्त बारीक करायचे नाहीत, मग ते लवकर शिजतात अळूमध्ये. आणि 7-8 कोकमं घेतलीत मी इथं, 7-8 कोकमं घेतले. तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त हे सुद्धा घेऊ शकता, चिंच घेऊ शकता, पण कोकमाने एक छान असं त्याला खाट जास्त असल्यामुळे कोकम वापरायचं. तर हे सगळं साहित्य आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं. तर आपण सगळं कुकरमध्ये घालून घेणार आहोत. जोपर्यंत अळूचं शिजवण्याचं काम होत नाही तोपर्यंत आपल्याला कोकमाचे हातही धुवायचे नाही आहे. सगळं हे कोकम ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. ह्याला देठं खूप कमी होते, पानं मोठी होती आणि देठं लहान होती, त्याच्यामुळे हे शिजल्यानंतर खूपच कमी होतं. जसं की आपण पालक शिजवतो, पालक शिजल्यानंतर कमी होतो, तसंच अळूचं सुद्धा आहे. त्याच्यामध्येच आता आपण हे सगळं धुवून घेतलेलं आहे. मी हटल्या घालणार आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्यामधील पाणी काढून घेणार आहे. मी धुवून भिजत ठेवले होते, पण आपल्याला वरतून पाणी टाकायचं आहे. मक्याची कणीसुद्धा खूप छान लागते ह्याच्यामध्ये. 4 ते 5 कोकमं आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं. पाणी थोडंच घालायचं, कारण एक शिजल्यानंतर त्याला स्वतःचं पाणी सुटतं. तर एक अर्धा तांब्या पाणी मी घातलंय. आणि आता ह्याला आपण झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे अळू हे छान शिजतं. तर 5 ते 6 शिट्ट्या आपण करून घेऊयात आणि मग फोडणी करूया. तर 5 ते 6 शिट्ट्यामध्ये बघा अळू किती छान शिजलंय, सगळं एकजीव शिजलंय. मी थोडं जसं आपण डाळ घाटून घेतो पळीने तशी मी याला अशा पद्धतीने घोटून घेतलंय. आणि शेंगदाणे आणि सगळे जे जिन्नस आपण ह्याच्यामध्ये घालणार ते ह्याच्याबरोबर शिजवल्यामुळे तो सगळा रस शेंगदाण्याचा आणि ह्याच्यामध्ये उतरला आहे. तर आता आपण ह्याची फोडणी करूया. तर फोडणी करण्यासाठी इथं मी पसरट पातेलं घेतलं आहे, ते गरम करायला ठेवूया. ते पातेलं गरम होतं आहे तोपर्यंत आपण फोडणीचं साहित्य बघूया. तर बघा इथं बघू शकता तुम्ही, फोडणीच्या साहित्यामध्ये आपण इथं घेतलं आहे खूप सारा कढीपत्ता घेतला आहे, कढीपत्त्याची पानं, ठेचलेला लसूण घेतला आहे 7 ते 8 पाकळ्या, एक छोटी वाटी तेल घेतलं आहे, लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे मसाल्यांमध्ये. आणि थोडंसं मी इथं काळं वाटण घेतलं. काळं वाटण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घ्या. तर आता आपण अळूची फोडणी करून घेऊया. पातेलं गरम झालं आहे, पातेल्यामध्ये आता आपण घालणार आहोत तेल.
तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं त्याच्यामध्ये घालायचं आहे ठेचलेला लसूण. 1-2 मिनिटासाठी लसूण तेलावरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. ही छान फोडणी बसली की अळूचं फतफतं छान खमंग होतं. गॅसची फ्लेम मी आता बारीक केली आणि कढीपत्ता घातलाय. कढीपत्ता छान तडतडला, त्याच्यामध्ये घालायचे सुके मसाले, थोडंसं पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला सुकं वाटण घालायचं. आणि आता जे आपण अळू शिजवून घेतलं होतं ते घालायचं. काळं वाटण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं हवं नको तेवढं तुम्ही, आपण जेवढं पहिलं पाणी कुकरला लावताना टाकलं होतं त्याच पाण्यामध्ये हे सगळं मी करून घेतलं आहे. आणि आत्ता मी थोडंसं, कारण मला आळू थोडं पातळ आवडतं, थोडंसं पाणी वाढवणार आहे. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट हवं असेल तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता किंवा कमी घालू शकता. तर मी अजून अर्धा तांब्या पाणी घातलं त्याच्यामध्ये. जर मला अजून शिजल्यानंतर जरी वाटलं की ह्याला अजून थोडं पाणी लागेल तर मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. तर आता आपल्याला ह्याला उकळी काढून घ्यायची, किंवा तुम्ही अशी फोडणी न घालता शिजलेलं अळू एका पातेल्यामध्ये काढा आणि त्याच्यानंतर त्याला तुम्ही वरून तडका दिला तरी खूप छान लागतो, असं सुद्धा छान लागतं, पण मी अशी फोडणी घालते. तर आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. थोडीशी बुडबुडायला लागले, आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, एकदा मिक्स करून घेऊया आणि तो वाटलं तर मग आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. छान मिक्स करून घेतलंय. आता ह्याला आपण एक छान मोठ्या गॅसवरती उकळी काढून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आली अळूला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक छोटा खडा मी बारीक करून घेतला आहे गूळ. गूळसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण त्याची एक चव छान लागते गुळाची, म्हणजे आंबट गोड आणि तिखट असं अळू खूप छान लागतं. तर मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी वाढवते आणि ह्याला छान मिक्स करून थोडंसं गूळ टाकल्यामुळे मिक्स होऊन येण्यासाठी 1-2 मिनिटासाठी शिजवून घेते. तर अळू छान असं शिजवून रेडी झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं आपण गॅस बंद करूया आणि छान असं सर्व करून घेऊया. तर बघा छान असं आपलं अळूचं फतफतं रेडी झालं आहे. आपण छान सर्व करून घेतलं. तुम्हाला हवे असेल तुम्ही याच्यावरती कोथिंबीरसुद्धा घालू शकता. बघू शकता खूप छान रेडी झालं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा असं अळूचं फतफतं. आणि तुम्हाला भाकरीसोबत, भातासोबत कशाबरोबर आवडतं हे नक्की सांगा. मला तर हे भातासोबत खूप आवडतं आणि नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला कशासोबत आवडतं हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.